श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आज रात्री झोपण्यापूर्वी तांदळाच्या डब्यामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. आज आहे आषाढ महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच व्यासपौर्णिमा, गुरुपौर्णिमा. तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. जर घरामध्ये पैशासंबंधीच्या अडचणी असतील, घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा टिकत नसेल, माता लक्ष्मी स्थिर नाही, आर्थिक समस्या आहेत, तर आपली आर्थिक स्थिती सुधारावी, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये कायमचे अखंड वास्तव्य करावे यासाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित आहे. पृथ्वीवरती या दिवशी माता लक्ष्मी जी आहे तर ती जागृत स्वरूपामध्ये असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय करायचे आहेत आणि त्यापैकीच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे एक वस्तू रात्री झोपण्यापूर्वी तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला काय करायचं आहे, तिन्ही सांजेची जी वेळ आहे म्हणजे माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ, तर या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि रात्री 12 वाजता तांदळाच्या डब्यामध्ये ही वस्तू ठेवायची आहे. तिन्ही सांजेला जर तुम्हाला हा उपाय करणे शक्य झाले नाही तर तुम्ही रात्री 11 वाजण्याच्या आत कधीही हा उपाय करू शकता. तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. यानंतर आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, तुपाचा दिवा आपल्याला माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे चांदीचा शिक्का. तुमच्याकडे चांदीचा शिक्का नसेल तर तुम्ही कोणतंही नाणं घेऊ शकता. 1 रुपयाचं, 2 रुपयाचं, 5 रुपयाचा किंवा 10 रुपयाचा कॉईन्स तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. परंतु चांदीचे प्रभाव जे आहेत तर ते जास्त असतात. चांदी माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे चांदीचा शिक्का जर तुम्हाला घेता आला तर चांदीचा शिक्का आपल्याला या उपायासाठी घ्यायचा आहे. माता लक्ष्मी समोर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि यावरती आपल्याला हा जो शिक्का आहे तर तो ठेवायचा आहे. तुमच्याकडे जो शिक्का असेल, चांदीचा असेल किंवा तुम्ही जो काही 1 रुपयाचा, 2 रुपयाचा कॉईन घेतला असेल तर तो तुम्ही ठेवू शकता. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला या शिक्क्याची पूजा करायची आहे. ही पूजा करण्या अगोदर आपण 4 थेंब गंगाजल जरी या शिक्क्यावरती टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. परंतु आपण जेव्हा गंगाजल टाकतो तर तेव्हा तो शिक्का जो आहे तर तो एकदम निर्मळ आणि पवित्र होणार आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर 4 थेंब गंगाजल टाका आणि यानंतर आपल्याला या शिक्क्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि या शिक्क्यावरती आपल्याला एक फूल असलेली लवंग आणि एक वेलचीसुद्धा ठेवायची आहे. परंतु ही कशी ठेवायची आहे तर एक फूल असलेली लवंग आणि एक वेलची आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. 108 वेळेला माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र तुम्हाला जो मंत्र येतो तर तो म्हणायचा आहे. 21 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचा आहे, एक वेळेला श्रीसुक्तम म्हणायचा आहे आणि यानंतर ही वेलची आणि लवंग जी आहे तर ती आपल्याला या शिक्क्यावरती ठेवायची आहे आणि हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्यावरती प्रसन्न हो, माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल तर क्षमा कर, माझ्या घरामध्ये तुझं अखंड कायमचं वास्तव्य राहू दे, आमच्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या कमी होऊ दे, अशी माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यासोबत आपल्याला श्रीहरी विष्णूंचं सुद्धा स्मरण करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला या शिक्क्याला त्यानंतर धूप दीपाने ओवाळायचा आहे, खडीसाखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे बघा, रात्री बरोबर 12 वाजता किंवा तुम्ही जेव्हा झोपता तर त्या अगोदर तुम्ही जर ही पूजा तिन्ही सांजेच्या वेळेला केली, 7 वाजता केली, 8 वाजता केली तर तुम्ही अगदी 11 वाजता सुद्धा हा शिक्का जो आहे तर तो उचलू शकता. आणि जर तुम्ही ही पूजा 10 वाजता केली किंवा तुम्ही 11 वाजता केली तर तुम्हाला काय करायचं आहे, 12 वाजता हा जो शिक्का आपण ठेवलेला आहे त्यावरती वेलची ठेवलेली आहे, लवंग ठेवलेली आहे तर ते सर्व आपल्याला उचलायचं आहे आणि एका डबीमध्ये ठेवायचं आहे किंवा एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या घरातील जो तांदळाचा डबा आहे तर त्यामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि हे ठेवताना माझ्या घरामध्ये धनवैभव येऊ दे, माझ्या घरामध्ये पैसा टिकू दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि हा जो शिक्का आहे तर वर्षभर आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचा आहे. आता जेव्हा डब्यातील तांदूळ संपतील तर तेव्हा तुम्ही नवीन तांदूळ भरा आणि त्याच तांदळामध्ये हा शिक्का ठेवा. तसेच तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला किंवा प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला जसं जमेल तसं हा शिक्का जो आहे तर तो काढायचा आहे आणि त्याची अशाच प्रकारे आपल्याला पुन्हा एकदा माता लक्ष्मी समोर ठेवून पूजा करायची आहे. आता हा शिक्का आपण ज्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवणार आहे मग त्यातील तांदूळ वापरायचे का हा प्रश्न सुद्धा पडू शकतो. तर यातील तांदूळ तुम्ही वापरू शकता. फक्त आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा कधी तांदूळ संपतील तेव्हा पुन्हा हा डबा तांदळाने भरायचा आहे आणि पुन्हा एकदा या शिक्क्याची अशाच प्रकारे पूजा करून रात्री पुन्हा एकदा हा शिक्का जो आहे तर तो तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरातील जी काही गरिबी आहे, दारिद्र्य आहे ते निघून जाते आणि घरामध्ये सुखसमृद्धी येते, पैशाच्या अडचणी ज्या आहेत तर त्या संपतात. तसेच आपल्याला काय करायचं आहे बघा, तर चांदीच्या वाटीमध्ये थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे आणि ही वाटी जी आहे तर ती सुद्धा तुम्ही तांदळाच्या डब्यामध्ये ठेवू शकता. तुम्हाला काय करायचं आहे तर आज रात्री तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा चांदीची जर वाटी असेल तर त्यामध्ये खडीसाखर ठेवा आणि ही वाटी तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला वरचेवर ठेवायची आहे. कारण खडीसाखर जी आहे तर तिचा संबंध शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्रग्रह जो आहे तर तो आपल्याला ऐशोआरामाचे जीवन जे आहे तर ते देत असतो.
खडीसाखरेमुळे आपला शुक्रग्रह जो आहे तर तो मजबूत होतो आणि तांदळाचा संबंध हा चंद्रग्रहाशी येतो आणि चंद्रग्रह जो आहे तर तो आपल्या मनावरती परिणाम करतो. जसं की आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो तर त्या ठिकाणी जर आपले मन लागत नाही तर आपल्याला चंद्रग्रहाच्या पाठबळाची गरज असते आणि जर चंद्र आपला मजबूत असेल तर घरामध्ये सुखसमृद्धी येते. तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर तांदळाच्या डब्यामध्ये एका चांदीच्या वाटीत थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता आणि ही खडीसाखर जी आहे तर ती तुम्ही 1 ते 2 दिवसांनी खाऊ शकता किंवा घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रसाद स्वरूपामध्ये ती वाटू सुद्धा शकता.